आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. संपूर्ण राज्यामध्ये एक ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या महसूल दिनाचं औचित्य साधत श्रीगोंदा तहसील महसूल विभागाच्या वतीनं महसूल दिन शहरामधील कम्युनिटी हॉल इथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला श्रीगोंद्यामधील सर्व शासकीय कार्यालयांचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्रीगोंदा तहसीलदार सचिन डोंगरे यांनी यावेळी म्हटलंय की एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या कालावधीमध्ये महसूल सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. आजच्या दिवशी गुणवंत कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. पुढील सात दिवसात विविध शासकीय योजना आणि जनहिताचे निर्णय या सप्ताहात राबवण्यात येणार आहेत. तहसीलदार डोंगरे यांनी महसूल सप्ताहामध्ये होणाऱ्या विविध कार्यक्रमांची रूपरेषा देखील यावेळी उपस्थितांना दिली आहे. नागरिकांनी या सप्ताहामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा, तसेच महसूल विभागाच्या उपक्रमांना सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं. दुय्यम निबंधक अधिकारी गोरख तारगे यांनी सर्वांना महसूल दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत आणि या सप्ताहाच्या उपक्रमाबाबत समाधान देखील व्यक्त केलं.
आज एक ऑगस्ट महसूल दिन, महसूल दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती पण आहे. त्यानिमित्त इथं सा आपल्या इथं तहसील कार्यालयाने तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महसूल सप्ताहाचा पहिला दिवस एक ऑगस्ट रोजी कार्यक्रम घेतला. सर्वांना सर्वांनी स सगळी माहिती सांगितली आणि तहसील कार्यालयातील सर्व माहिती आहे, योजना सर्व सर्व वर्गापर्यंत पोहोचल्या पाहिजे असे सर्वांनी आपल्या पण विभागाचे जी सलोखा योजना असेल किंवा आभय योजना असेल, आभय योजना म्हणजे तपासणीतील जे जे मुद्रांक शुल्क भरायचे राहिले असेल कोणाचे तर त्या आभय योजनेखाली माफीमध्ये बसतील आणि त्याला पण मुदत वाढ दिलेली आहे शासनाने आणि सलोखा योजनेला पण मुदत वाढ दिलेली आहे. त्याच्यामुळे आदला बदल नाही का सलोखा योजनेच्या अंतर्गत अशा परत एक टक्का माफी महिलांसाठी फ्लॅट घेण्यासाठी महिलांच्या नावावर जर एक टक्का घेतलं तर त्यांना एक टक्का माफी बसते, तरी ती सर्वांनी त्याचा पण लाभ घ्यावा. महसूल दिनाच्या परत सर्वांना शुभेच्छा. थांब.
एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट ह्या आठवडाभर महसूल सप्ताह म्हणून आपण साजरा करत आहोत. त्याच एक भाग म्हणून आज एक तारखेला जे गुणवंत कर्मचारी आहेत तर सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता. उद्यापासून नवीन नवीन कार्यक्रम चालू होतील. उद्या दोन ऑगस्ट रोजी शासकीय जागेवर जे दोन हजार अकरा पूर्वी जे अतिक्रमण झालेले आहेत ते अतिक्रमण त्याची यादी करून ते अतिक्रमण जर शक्य असेल तर नियमानुकूल करायचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करायचा आहे. तीन ऑगस्ट रोजी जे पाणंद आणि शिवरस्ते आपण मोकळे केलेले आहेत त्याच्याकडेने दुतर्फा झाडं लावण्याचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. त्यानंतर चार ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र अभियान याचं आयोजन आपण महसूल मंडळाच्या मुख्यालयी सर्व ठिकाणी केलेलं आहे. तसेच पाच पाच ऑगस्ट रोजी जे विशेष सहाय्य योजना आहेत संजय गांधीसारख्या, त्यात जे लाभार्थी डीबीटी झालेले नाही त्या लाभार्थ्यांची यादी आपण गावावर प्रसिद्ध करणार आहोत आणि त्या लाभार्थ्यांकडून डीबीटी करून घेणार आहोत, जेणेकरून जे काही उर्वरित लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना लाभ चालू होईल. तसेच सहा ऑगस्ट रोजी ज्या काही जमिनी आहेत, शर्तीवर दिलेल्या जमिनी आहेत, वर्ग दोन जमिनी शर्तभंग झालेले जे आहेत ते शर्तभंग जर निमित्त होत असतील तर ते निमित्त करण्याचा प्रस्ताव आपण वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवणार आहोत. आणि सात ऑगस्ट रोजी एम सँड पॉलिसी म्हणजे जे कृत्रिम वाळू आहे ते तयार करण्यासाठी आपण उत्तेजन उत्तेजन मिळावं यासाठी विशेष प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून जे खडी क्रशर आहे त्यांनी खडीबरोबर वाळू पण तयार करावी यासाठी आपण त्यांना उद्युक्त करणार आहोत. असा एक ते सात हा सात दिवसाचा आठवडाभराचा कार्यक्रम महसूल सप्ताह म्हणून आपण साजरा करत आहोत. आज एक ऑगस्ट हा दिवस जो आहे तो महसूल दिन म्हणून साजरा होतो. या दिवशी महसूल विभागातील जे कर्मचारी आहेत कोतवालापासून ते नायब सरांपर्यंत या सर्वांचा या ठिकाणी आपण सत्कार आयोजित केला होता. ज्यांनी वर्षभरात मागच्या वर्षभरात चांगलं काम केलं, महसूल विभागामध्ये जे विविध कामं आहेत त्या विविध कामामध्ये आपला ठसा उमटवला, त्या कर्मचाऱ्यांचा अधिकाऱ्यांचा या ठिकाणी आपण सत्कार आयोजित केला होता.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.